महागाईचे प्रकार. महागाईचे प्रकार, टाईप ऑफ इन्फ्लेशन हे प्रकरण आज आपण पाहणार आहोत. यामध्ये महागाईचे प्रकारामध्ये महागाईचा पहिला प्रकार डिमांड पुल इन्फ्लेशन, म्हणजेच मागणीच्या जोरावर महागाई. मागणीच्या जोरावर महागाई. मागणीच्या जोरावर महागाई म्हणजे अर्थव्यवस्थेत वस्तू व सेवांची एकूण मागणी, अर्थव्यवस्थेत वस्तू व सेवांची एकूण मागणी, ॲग्रीगेट डिमांड पुरवठ्यापेक्षा जास्त वाढली. अर्थव्यवस्थेत वस्तू व सेवांची एकूण मागणी पुरवठ्यापेक्षा जास्त वाढली तर किमती वाढतात. पुरवठा जर कमी असेल आणि मागणी जर जास्त असेल तर त्यामध्ये वस्तूच्या आणि सेवांच्या त्या किमती वाढत असतात. ही महागाई मुख्यतः मागणीचा ताण आल्यामुळे, डिमांड प्रेशरमुळे होते. त्यामुळेच याला डिमांड पुल इन्फ्लेशन असे म्हणतात. म्हणजेच मागणी ताणजन्य हा असा महागाईचा प्रकार आहे, मागणीच्या जोरावर महागाई. त्याच्यामध्ये डिमांड पुल इन्फ्लेशन, मागणी वाढते कशी? त्याच्यामध्ये पहिला आहे लोकांकडे खर्च करण्यासाठी अधिक पैसा उपलब्ध होता. जर लोकांकडे खर्च करण्यासाठी अधिक पैसा आला, उदाहरणार्थ पगार वाढला, कर कमी केले, परिणामी मागणीमध्ये वाढ होत असते. त्याच्यामध्ये दुसरं कारण आहे वस्तू व सेवांची मागणी ही वाढत असते. कशामुळे? तर पगार वाढला, सरकारने कर कमी केला, परिणामी वस्तू व सेवांची मागणी वाढते. पुरवठा, सप्लाय मर्यादित असल्यामुळे विक्रेते किंमत वाढवतात. जर एखाद्या वस्तूचा पुरवठा, सप्लाय जर मर्यादित असेल, कमी असेल सप्लाय, तर वस्तूंची किंमत विक्रेते हे वाढवतात. त्यामुळे बाजारात सर्वसाधारणपणे किमतीचा स्तर वाढत असतो. मुख्य कारणे काय आहेत मागणी वाढण्याचे? मागणी पुल इन्फ्लेशनचे मुख्य कारणे ग्राहकांचे उत्पन्न वाढणे. पहिलं कारण आहे ग्राहकांचे उत्पन्न वाढले की मागणी वाढत असते. सरकारी खर्च वाढणे, सरकारने जर खर्च वाढवला तरीसुद्धा मागणी ही वाढत असते. निर्यातीमध्ये मोठी वाढ झाली, निर्यातीमध्ये जर वाढ झाली तर मागणीमध्ये वाढ होत असते. व्याजदर कमी होऊन कर्ज घेणे सोपे होणे. सरकारने जर व्याजदर कमी केला, कर्ज सोपे झाले, कर्ज जास्त प्रमाणात लोक घेत असतात व्याजदर कमी केल्यामुळे. त्याच्यामुळे मागणीवर ताण येऊन महागाई वाढत असते. गुंतवणूक वाढणे, गुंतवणूक वाढवली तरी सुद्धा महागाई वाढत असते.
त्याच्यामध्ये उदाहरण काय आहे मागणी ताणजन्य डिमांड पुल इन्फ्लेशनचे? समजा बाजारात 1000 कार उपलब्ध आहेत, पण लोक जे आहेत ते 1500 कार विकत घेण्याची तयारी दाखवतात. समजा बाजारात 1000 कार आहेत आणि मागणी आहे त्याची 1500, तर विक्रेते किंमत वाढवतील, कारण मागणी पुरवठ्यापेक्षा जास्त आहे. पुरवठा 1000 कारांचा होत आहे, परंतु मागणी 1500 कार असेल तर परिणामी किमतीमध्ये वाढ होत असते, विक्रेते वाढ करीत असतात. याचा परिणाम काय आहे? सकारात्मक परिणाम काय आहे? तर उत्पादकांचा नफा वाढतो. म्हणजे जे समजा आता ही कार उत्पादन करणारी कंपनी आहे, उत्पादन करणारी कंपनी, उत्पादक, त्यांचा नफा परिणामी वाढत असतो. उत्पादन करण्यास प्रोत्साहन मिळते. म्हणजे जी कार निर्माण करण्याची कंपनी आहे ते उत्पादन मोठ्या प्रमाणात करण्यास त्यांना प्रोत्साहन मिळत असते किंमत वाढल्यामुळे, मागणी वाढल्यामुळे. ह्याच्यामध्ये नकारात्मक परिणाम काय होतात मागणी डिमांड पुल इन्फ्लेशनचे? तर वस्तू सेवा महाग होतात, वस्तू आणि सेवा ह्या महाग होतात. ग्राहकांची खरेदी शक्ती कमी होते. वस्तू व सेवा महाग झाल्यामुळे, किंमत वाढल्यामुळे, इन्फ्लेशन वाढल्यामुळे ग्राहकांची खरेदी शक्ती कमी होते. महागाई नियंत्रण कठीण होते. महागाईचे नियंत्रण करण्यात कठीणाई निर्माण होते. हे आपण उदाहरण आणि त्याचे परिणाम, डिमांड पुल इन्फ्लेशनचे उदाहरण आणि त्याचे परिणाम पाहिले. आता त्याच्यातला दुसरा प्रकार आहे cost push inflation. Cost push inflation, उत्पादन खर्चामुळे महागाई वाढते. तर उत्पादन खर्चामुळे उत्पादकांनी तो वाढवलेला खर्च भरून काढण्यासाठी वस्तू व सेवांच्या किमती वाढवणे, याला उत्पादन खर्चामुळे महागाई किंवा कॉस्ट पुश इन्फ्लेशन असे म्हणतात. ही महागाई मुख्यतः पुरवठा बाजूच्या सप्लाय साईडच्या कारणामुळे होते. म्हणजे वस्तू व सेवांचे जे उत्पादन करायचे आहे त्याच्या उत्पादन खर्च, त्यांचा उत्पादन खर्च, भूमी, श्रम, भांडवल या खर्चामुळे जी महागाई वाढते त्याला कॉस्ट पुश इन्फ्लेशन असे म्हणतात. उत्पादन खर्च वाढल्यामुळे उत्पादकांनी तो वाढलेला खर्च भरून काढण्यासाठी वस्तू व सेवांच्या किमती वाढवणे, यालाच उत्पादन खर्चामुळे महागाई किंवा कॉस्ट पुश इन्फ्लेशन असे म्हणतात. ही महागाई मुख्यतः पुरवठा बाजूच्या सप्लाय साईडच्या कारणामुळे होते. आता ही कॉस्ट पुश इन्फ्लेशन, उत्पादन खर्चामुळे महागाई कशी होते? तर कच्चा माल मागवणे, मजुरी मागवणे, वाहतूक, ऊर्जा इत्यादींचा खर्च वाढतो. इत्यादींचा खर्च जर वाढला तर उत्पादकांना उत्पादन खर्च परत मिळवण्यासाठी किमती वाढवाव्या लागतात. यांचा जर कच्च्या मालाचा जर किंमत वाढली, मजुरी वाढली, वाहतूक खर्च वाढला, ऊर्जा संसाधने म्हणजे पेट्रोल डिझेलचा जर खर्च वाढला तर उत्पादकांना खर्च परत मिळवण्यासाठी किमती वाढवाव्या लागतात. परिणामी बाजारात सर्वसाधारणपणे किमतीचा स्तर वाढतो. यालाच कॉस्ट पुश इन्फ्लेशन, उत्पादन खर्चामुळे महागाई असे म्हणतात. याची कॉस्ट पुश इन्फ्लेशनची कारणे, उत्पादन खर्चामुळे महागाईची मुख्य कारणे कोणती आहेत तर ते पाहूया. कच्च्या मालाच्या किमती वाढणे. जो कच्चा माल आहे त्याच्या किमती वाढणे, उदाहरणार्थ स्टील, तेल, धान्य, मजुरी वाढणे इत्यादी कच्च्या मालाच्या किमती वाढणे हे पहिलं कारण झालं. दुसरं आहे ऊर्जेच्या किमती वाढणे. ऊर्जेच्या किमती वाढणे, वीज, पेट्रोल, डिझेल यांच्या किमती वाढणे. तिसरं कारण आहे आयात होणाऱ्या वस्तू महाग होणे. आयात आपण ज्या आयात वस्तू करतो त्या महाग होणे, इम्पोर्ट कॉस्ट वाढणे. चौथं कारण आहे कर किंवा शुल्क वाढणे. सरकारने जर कर वाढवला किंवा शुल्क वाढवला तर महागाई वाढत असते. नैसर्गिक आपत्ती किंवा पुरवठा साखळीतील अडथळे. नैसर्गिक आपत्ती आली किंवा पुरवठा साखळीतील अडथळे निर्माण झाले पुरवठा साखळीत तर कॉस्ट पुश इन्फ्लेशन तयार होते, महागाई वाढते. याची ही मुख्य पाच कारणे आपण पाहिली. त्याच्यामध्ये उत्पादन खर्चामुळे महागाई, कॉस्ट पुश इन्फ्लेशनचे उदाहरण पाहूया. पेट्रोल डिझेलचे दर अचानक वाढले, त्यामुळे वाहतूक खर्च वाढला, सर्व वस्तूंच्या वितरण खर्चात वाढ होते, विक्रेत्यांनी किमती वाढवल्या, परिणामी उत्पादन खर्चामुळे वाढ होते आणि त्यामुळे वस्तूच्या किमती वाढतात. त्यालाच कॉस्ट पुश इन्फ्लेशन असे म्हणतात. याचे परिणाम काय काय होतात तर सकारात्मक परिणाम काय होतात तर उत्पादन क्षेत्रातील काही कामगारांना पगार वाढ मिळतो. उत्पादन क्षेत्रात जे वस्तू व सेवा निर्माण करणारे जे कामगार आहेत त्यांचा पगार वाढतो, पगार वाढ मिळते. नकारात्मक काय होतं तर उत्पादन कमी होते. याच्यामुळे काय होतं, उत्पादन खर्चात जर वाढ झाली तर उत्पादन कमी होते आणि बेरोजगारी वाढते, खरेदी क्षमता घटते आणि मंदी येऊ शकते. याचं नकारात्मक परिणाम काय आहे तर उत्पादन कमी होते, त्यामुळे बेरोजगारी वाढते, ग्राहकांची खरेदी शक्ती घटते आणि परिणामी मंदी सदृश्य परिस्थिती निर्माण होऊ शकते. यालाच कॉस्ट पुश इन्फ्लेशन म्हणतात. आता या कॉस्ट पुश इन्फ्लेशनवर नियंत्रण उपाय काय आहेत तर उत्पादन कार्यक्षम करणे. पहिला उपाय आहे उत्पादन, जे आपण वस्तू व सेवांचे उत्पादन करतो ते कार्यक्षम करणे. कर सवलती देणे, यामध्ये कर सवलती सरकारने दिल्या पाहिजेत. कच्च्या मालावर अनुदान दिले पाहिजे. कच्चा माल जो येत आहे वस्तू व सेवा निर्माण करण्यासाठी त्यावर सरकारने अनुदान दिले पाहिजे. आयात शुल्क कमी करणे, सरकारने जो बाहेर देशातून कच्चा माल येत आहे त्याच्यावरील आयात शुल्क कमी केला पाहिजे, त्यामुळे उत्पादन खर्च कमी होईल. पाचवं कारण आहे ऊर्जा स्रोतांचे पर्यायी वापर करणे, म्हणजे ऊर्जा स्रोत आहेत त्यांचा पर्यायी वापर करणे. हे आहेत कॉस्ट पुश इन्फ्लेशनवर उपाय.
आपण हे जे डिमांड पुल इन्फ्लेशन आणि कॉस्ट पुश इन्फ्लेशन आहे ते आपण एका चार्टवर पाहून घेऊया. इथं आहे घटक मुद्दा, इथं आहे मागणीच्या जोरावर महागाई म्हणजेच डिमांड पुल इन्फ्लेशन, इथं आहे खर्च वाढीमुळे महागाई कॉस्ट पुश इन्फ्लेशन. याच्या परिभाषा: वस्तू व सेवांच्या एकूण मागणीमध्ये वाढ होऊन किमती वाढणे. डिमांड पुल इन्फ्लेशनमध्ये वस्तू व सेवांच्या एकूण मागणीमध्ये वाढ होऊन किमती वाढणे. तर कॉस्ट पुश इन्फ्लेशनमध्ये आहे उत्पादन खर्च वाढल्यामुळे किमती वाढतात. उत्पादन खर्च वाढल्यामुळे किमती ह्या वाढत असतात. मुख्य कारण यांचे आहेत ग्राहक, व्यवसाय किंवा सरकारकडून मागणी. ग्राहकांकडून, व्यवसायांकडून, सरकारकडून जास्त मागणी होते, याचे मुख्य कारण आहे. कच्चा माल, मजुरी, ऊर्जा खर्च याच्यामध्ये जर वाढ झाली तर कॉस्ट पुश इन्फ्लेशन म्हणजे उत्पादन खर्चामध्ये वाढ होणे हे मुख्य कारण आहे कॉस्ट पुश इन्फ्लेशनचे. खर्च वाढीमुळे महागाई. उदाहरण काय आहे? तर लोकांकडे अधिक उत्पन्न असल्याने गाड्यांची खरेदी अधिक वाढते, पण पुरवठा मर्यादित असल्याने किमती वाढतात. लोकांकडे जर भरपूर पैसे आले तर खरेदी शक्ती लोकांची वाढत असते, त्यामुळे आणि पुरवठा जर मर्यादित असेल तर किमती वाढत असतात. आणि कॉस्ट पुश इन्फ्लेशनमध्ये पेट्रोल डिझेलचे दर वाढल्यामुळे सर्व वस्तूंचा वाहतूक खर्च महाग होतो, त्यामुळे वस्तू महाग होतात. हे याचे उदाहरण आहे. पेट्रोल डिझेलचे जर दर वाढले तर सर्व वस्तू आणि सेवांचा जो खर्च आहे तो वाढत असतो, त्यामुळे वस्तू महाग होतात. महागाईचा स्रोत काय आहे? मागणी बाजू, डिमांड साईड, आणि या कॉस्ट पुश इन्फ्लेशनचा पुरवठा बाजू, सप्लाय साईड आहे. अर्थव्यवस्थेतील परिणाम काय? अल्पकालीन उत्पादन वाढू शकते आणि रोजगारामध्ये वाढ होते. अल्पकालात उत्पादन मोठ्या प्रमाणात वाढू शकते, त्यामुळे रोजगारामध्ये वाढ होते. कॉस्ट पुश इन्फ्लेशनमध्ये उत्पादन कमी होऊ शकते, खर्च वाढल्यामुळे उत्पादन कमी होते, परिणामी बेरोजगारीही मध्येही वाढ होते. नियंत्रण उपाय, यावर उपाय काय आहेत? मागणी पुल इन्फ्लेशनवरती व्याजदर वाढवला पाहिजे, त्याच्यामुळे लोकांकडे पैसा, लोक सेव्ह करतील, बँकेमध्ये ठेवतील. सरकारी खर्च कमी केला पाहिजे. सरकारने खर्च, जो सरकार खर्च करत असतो तो सरकारने खर्च कमी केला पाहिजे. कॉस्ट पुश इन्फ्लेशन म्हणजे उत्पादन कार्यक्षम केले पाहिजे, कच्चा माल खर्च कमी करणे, अनुदान देणे इत्यादी उपाय कॉस्ट पुश इन्फ्लेशन वर केले पाहिजेत.